नमस्कार मंडळी, तुम्ही जर केंद्रीय कर्मचारी असाल किंवा पेन्शनधारक असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे बरं का, कारण केंद्रीय मंत्रिमंडळाने नुकतीच आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिली आहे. यात कर्मचाऱ्यांची वेतनवाढ होण्याची शक्यता आहे. आता प्रश्न असा की हा वेतन आयोग नेमका काय आहे आणि यामुळे तुमच्या पगारात किती वाढ होऊ शकते? चला तर मग सविस्तर माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आकाश आणि तुम्ही पाहताय Riyality. तर सुरुवातीला आपण वेतन आयोग म्हणजे काय ते जाणून घेऊ बरं का. केंद्र सरकारद्वारे स्थापन केलेलीच एक संस्था असते जी सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार आणि त्यातील बदलांबाबत शिफारसी देते. सरकार त्या शिफारसींचा सखोल अभ्यास करते आणि विविध मंत्रालयांशी चर्चा करून अंतिम मंजुरीसाठी कॅबिनेटकडे पाठवले जाते. प्रत्येक दहा वर्षांनी हा आयोग स्थापन केला जातो. यात सामान्यतः तीन ते पाच सभासदांचा समावेश असतो. या सभासदांची नियुक्ती केंद्र सरकारद्वारे केली जाते. पहिल्या वेतन आयोगाची स्थापना एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये करण्यात आली होती. आतापर्यंत सात आयोग स्थापन करण्यात आले. आता आठव्या वेतन आयोगाची गरज का आहे? सध्या सुरू असलेला सातवा वेतन आयोग दोन हजार सोळा साली लागू झाला होता. त्यानंतरच्या काळात महागाई, जीवनमान खर्च आणि आर्थिक परिस्थितीत मोठे बदल झाले. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन संरचनेत सुधारणा करण्याची गरज निर्माण झाली. या सर्व घटकांचा विचार करून आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेसाठी सरकारने चक्क सोळा जानेवारीला मंजुरी दिली आहे. यात पगारवाढीची नेमकी टक्केवारी उघड केली गेली नसली तरी अहवाल सूचित करतात की फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी ते दोन पॉईंट एक्क्याण्णव दरम्यान कुठेही असेल असे ठरवण्यात आले आहे. फिटमेंट फॅक्टर म्हणजे जुन्या बेसिक पगारावर किती पट वाढ करून नवीन वेतन ठरवले जाईल हे ठरणार गुणोत्तर असतं. आज सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न होता. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांचं वेतन आणि पेन्शनमध्ये महत्त्वपूर्ण वाढ होण्याची अपेक्षा आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून हा आयोग लागू होणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. तर ही होती वेतन आयोगाबद्दल माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आणखी माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.